जरा.
ऐ, उठल कोण? ऐ सोन्या. असं जरुरी नाहीये का ज्यांनी पैसे भरले तोच मालक झाला पाहिजे. हे चुकीची थिंकिंग आहे. पांडे, गवत कोण खाईल? का आला? झाला काय आज? आ झाला काय? इकडे बघ, झाला काय? लगेच जवळ घे, जवळ घे. बस, अख्खा दिवस हेच काम आहे मला. ये, हा बस, हेच काम. काम मी मग करू का नको? नुसतं जवळ घे. नाही, थांब, चगाल टाकतो. बस आता. आणि गवत खाऊन घे पहिले, गवत खाऊन घे. सोन्या, काय आला? चल मग, चाललो मम्मी. चल, जाऊ जाऊ. बस, चल, बस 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 बस. Good boy. खा. पाणी पितो? पाणी पितो? हो, पाणी पितो. पहिल्यांदा अंग पण ना. झोपले का? आवाज देऊ? सोन्या, ऐ
असं काय करते पण तू कधी करत नव्हतं रश्मी बघ जरा.
ऐ, उठल कोण? ऐ सोन्या, एवढी झोप आले? एवढी झोप? उठ, चल. अंग नको टाकू, असं झोप, चल. तसं नको झोपू. असं झोपतं का कोणी?
झोप मग झोप झोप बाबा झोप.
असं झोपतं?
झोप आली, झोप मग झोप. तू असं नको झोप.
इथं पाठी, इथं तोंड टाकून झोप. इथं तसं नको झोपू, त्याच्यावर नको झोपू. झोप नीट.
झोपलाय बघा वाटायला करतो तो.
हा, झोप, चल, झोप झोप. भीती वाटते ना मग मला? झोप, चल, झोप.
भीतीच नव्हती वाटत.
नाही.
तू बोलते.
झोप चल. ये नको मॅगी. ये मॅट बरोबर आहे. मला वाटतं ही छोटी आहे रे आपल्यापेक्षा, बरोबर आहे का? छोटी का ऐकलं? जाऊ दे, चल काम चालू. ठीक आहे. तर आमच्या सोन्याची मॅट राहिली घाटावर, म्हणून आम्ही त्याला आलो मॅट घ्यायला. ही अशी मोठी मॅट घ्यायला आलो आणि ते आता जाणार अनिकेतच्या रिक्षावर. आणि टाक पण आमची राहिली होती घाटावर, मग ती पण घ्यायला आलो. आता दोन दिवस आमचा सोन्या कशावर बसा? चगलीवर, त्या गवतावर, म्हणजे चगल means you can understand guys. आता ही मॅट घेतली. तीन दोन जोडी दिली ना, ते दोन कोथिंबीर आहे. आणि मका कसा? पाचशे. तो कुठे गेला? येऊन जाऊ का अशी? पाचशे साठ दे ना रे बाबा.
तुला कुठं गेली काय ती बोलतो.
हे उलटा कासरा दिला तुम्ही धरून.
हे.
मग तो बोलतो येतं अंगावर.
बस उभा.
काय करू? मीच आहे.
तर फायनली शेट गोट्यात आलाय. गोट्यात म्हणजे त्याला आम्ही घाटावरूनच लगेच आणलं. त्याचं कारण म्हणजे साहेब दोन दिवस काय खाल्लं नव्हतं आणि मला स्वतःला असं वाटत होतं की जास्त वीकेंड, दादाला पण वाटत होतं की साहेबांनी खाल्लं नाही. आणि नंतर तिकडे गेल्यानंतर तुम्ही ब्लॉगमध्ये बघितलं पण असेल, जसं मी जवळ घेतलं तसं तो रडायला लागला. मग डिसिजन असं झालं की त्याला आणायचं. मग ठीक आहे आणूया. आणि घा नंतर ह्याच्यातनंच मला वाटतं अड्ड्यातनंच त्याला रिटर्न आणला आम्ही. आणि ठीक आहे, मलाही त्याची ओढ आहे आणि त्यालाही माझी ओढ आहे. आणि त्याला माणसांमध्ये आता राहायची सवय झाली ॲक्च्युली असं झालं आहे. म्हणजे आपल्या गोट्यावरती सगळे लोकं असतात, सतत असतात, सगळी पोरं असतात. राहुल, गणेश, अजून अनिकेत, दिनेश दादा, संकेश, हे सगळी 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 पोरं सतत गोट्यात असतात. त्याच्यामुळे त्याला ती सवय लागली आहे आणि कदाचित म्हणून खाल्लं नसेल किंवा मन त्याचं लागलं नसेल, मग आम्ही आणला. आणि त्यानंतर आणल्यानंतरच्या अड्ड्यात खूप सारे असे अनुभवले, चांगलं वाटलं. आणि फेरा बघायला म्हणजे मी जवळून इतका फेरा त्याचा कधीही बघितला नव्हता आणि माझी ती एक्साइटमेंट खूप जास्त होती. एक प्रत्येक प्रत्येक आईला, बहिणीला, मुलीला, कोणालाही आपल्या मुलाचं कौतुक असतं, तसं मलाही माझ्या मुलाचं कौतुक आहे. कसा का असू दे, पण मला कौतुक आहे. भले त्या त्यांनी ॲक्च्युली इतिहास घडवला आहे आणि त्याच्यातलं मला खरंच नाही माहिती आहे. आणि हे जयेश दादाला किंवा संकेशला पण माहिती आहे की मला त्यातलं काही नॉलेज नाही आहे. शर्ती, आड्या, किती फेरे त्यांनी जिंकले हे काही नाही, काहीच नाही. हाय ती हकीकत मी तुम्हाला सांगते. मी त्याचा कुठलाही अभ्यास केला नाही आहे आणि अभ्यासही करायचा नाही आहे. माझं फक्त एकच आहे की मी त्याच्याबरोबर वेळ घालवला किंवा त्यांनी माझ्यावर वेळ घालवला, हाच फक्त मला स्टेबल ठेवायचा आहे. बाकी मला माहीत नाही. आणि बरेच जणांनी मला, जसं सँडी भाऊनी जेव्हा ती माझी बाईट घेतली आणि त्यानंतर बरेच जणांची कमेंट मी बघितले, मला वाईटही त्या गोष्टीचं खूप वाटलं आणि चांगले वाटलं. चांगलं म्हणजे मी वाईट या गोष्टीचं वाटलं की काही लोक असे कमेंट करत होते की फ्युचरचे प्लॅनिंग्स आहेत पैसे कमवायचे. तर भाई, मी मुलगी असून आणि इन अ एज थर्टी माझ्याकडे स्वतःची फोर व्हीलर आहे, स्वतःच्या गाड्या आहेत स्वतःच्या. तू पुरुष असून तुझ्याकडे नसतील कदाचित. आणि मला त्याचं काढायचं पण नाही. माझी काय ह्याचे पैसे नाही आहेत, म्हणजे काय विकून बिकून मी पैसे घेतलेले, माझ्या स्वतःच्या मेहनतीच्या कष्टाचे पैसे आहेत. आणि जेव्हा मी प्रोफेशनली मेकअप आर्टिस्ट होती आणि आत्ताही आहे, मी महिन्याला अडीच तीन लाख रुपये सहज कमवत होती. मी ते सोडून एखाद्या एखाद्या जनावराच्या मागे लागले, त्याच्या मागे पण कारण असेल, कारण की त्याचं प्रेम हे मला जास्त महत्त्वाचं वाटलं पैशांपेक्षा. आणि काही लोकांनी अशासुद्धा कमेंट केल्या, बऱ्याचशा कमेंट केल्या की तुझ्या सोळा गायी आहेत, त्यांना तू कधी बहीण मानली नाहीस आणि हा भाऊ कसा झाला. तर भाऊ, मला तुला एक सांगायचं आहे, माझ्या सोळा गायांमधल्या फक्त चार गाया दूध देतात आणि माझा भाऊ बाकीच्या गाया आहेत ना, बारा आहे म्हणजे दोन वर्ष झाले असेल त्या गायांना असाच पोचतोय, बिना दूध देता स्वतःच्या खिशातनं पैसे घालून तो त्यांना पोचतोय. कारण की त्या भाकड गायात, कदाचित तुला नसेल माहिती तर तू जरा अभ्यास कर, भाकड गाया म्हणजे काय असतं. भाकड गाया जेव्हा आपण विकतो तेव्हा त्या कसाईला जातात आणि त्या कारणामुळे माझा भाऊ त्या गाया विकत नाहीये. भले त्याच्या खिशातले पैसे घालून चार गायांमध्ये जी त्याला इन्कम नसेल येत ना, तो त्याचा बिझनेस आहे ॲक्च्युली माझ्या भावाचा. तो त्याचा गोटा आहे, तो दुधाचा त्याचा बिझनेस आहे, डेअरीचा त्याचा बिझनेस आहे दुधाचा, ॲक्च्युली माझ्या भावाचा आहे, माझा नाही आहे, तो माझ्या भावाचा आहे, म्हणजे तो माझाच झाला. बट माझ्या भावाने त्या गाया विकल्या नाहीत. हे झालं आमचं आणि माझ्या सोळा गायांमधलं नात नातं, हे मी तुला एक्सप्लेन करते. आणि एकाने अशी कमेंट केली की फेमसाठी, आणि त्या ज्या माणसांनी फेमसाठी किंवा व्ह्युअरसाठी कमेंट केले ना, भाई असले कुठलेच यूट्यूबर नाही आहेत जे इंटरव्ह्यू घेतात किंवा अड्ड्यात जातात किंवा कोणीही ते फेमसाठी जात नाही. ठीक आहे. सेकंड गोष्ट, तू माझ्या ह्याच्यावर व्ह्युअरसाठी कमेंट करतोय आणि बाई तू अशा मुलींना फॉलो करतोय ज्यांचे कपडे उघडे आहेत, म्हणजे कपडे अर्धे आहेत आणि अंग सगळं दाखवत आहेत. तर भाई तू काय लेवलचा फेम एक्सेप्ट करतोय पोरींकडनं ते मला कळतंय. ठीक आहे. तर पहिले मी म्हणजे माझी एक रील व्हायरल झाली आहे, तुम्हाला पण माहिती असेल, कपड्यांवरून बरेच वर्ष झाले, एक दीड वर्ष झालं असेल त्या व्हिडिओला.
एक व्हिडिओ माझी कपड्यांवरून व्हायरल झाली आहे की मुलींनी कसं राहायचं. जेव्हा हां सॉरी जेव्हा मी संभाजी छत्रपती संभाजी महाराजांचा पिक्चर जेव्हा मी बघितला त्यावेळेस मला थोडं स्वतःलाच गिल्ट झालं होतं की आपण वागतो काय आणि त्यांनी आपल्यासाठी केलं काय. नॉलेज होतंच, पण जेव्हा ते समोर प्रत्यक्ष बघितलं तेव्हा तो अंगावर काटा मारला आणि ते डोळ्यातलं पाणी ते बघून थोडं गिल्ट फील झालं होतं. तेव्हा मी रील बनवली होती की कपड्यां मुली कशा घालतात काय नाही. कदाचित ती व्हिडिओ माझी चुकीची आज मला वाटायला लागली, कारण पुरुषांनाच ॲक्च्युली असं पाहिजे की मुलींनी कपडे छोटे का घालून किंवा आपलं अंग दाखवून व्हिडिओ बनावा आणि फेम घालावा, कारण आमच्यासारख्या मुली तुम्हाला खपत नाही आहेत त्या, आणि त्याच्यामुळे तुम्ही असे रील कमेंट करतायत आमच्या आय डीवर किंवा लोकांच्या आय डीवरती ज्यांनी आमच्या कोणी इंटरव्ह्यू घेतलात, हे तुम्हाला खटकतंय. आणि दुसरी गोष्ट तुम्ही सांगताय फेमचे ना, तर दोन हजार बावीसला जेव्हा माझे वडील वारले ना त्याच महिन्यात मी बत्तीस सॉन्ग केले होते शूट स्वतःचे लीड ॲक्टर म्हणून ॲज यूट्यूबरवरती, आणि टोटल माझे फॉर्टी सिक्स सॉंग्स आहेत यूट्यूबवरती आगरी कोळी समाजात. तर हे जाऊन तुम्ही बघा पहिले का फेम आणि व्ह्यूसाठी. ही गोष्ट तर सोडूनच द्या, पैशाची बात पण तुम्हाला कम्पेअर केली आणि व्ह्यूची. मला वाटत नव्हतं की मी तुम्हाला एक्सप्लेन द्यावं, पण एक टाईम आला की काही लोक असे कमेंट करतात जे फेक I डीवर. अरे तुम्ही दहा बाप लावणारी माणसं आणि तुम्ही फेक I डीवर कमेंट करताय. स्वतःच्या मनाला विचारा, स्वतःच्या मनाला की इतकं तुम्ही सत्याने वागताय का, का सत्याने तुम्हाला बोलायची हिंमत आहे. माझ्यात हिंमत आहे म्हणून मी आज बोलली. मला वाईट एवढंच वाटतं की सोन्यावर आणि माझ्या नात्यावरती बोट उचललं जातं, बाकी मला काय नाही. आणि त्याला माहिती आहे की त्याचं माझं नातं काय, मी कुठल्याच गोष्टी काढत नाही, त्या त्याच्या खाण्यापिण्याच्या काढत नाही, काहीच नाही. दादा मला हमेशा बोलतो की बाय तू लागेल तो खर्च मला सांग. मी दादाला सांगतो नाही, जोपर्यंत माझ्या ताकद आहे, माझ्या देवाने मला ताकद दिली तोपर्यंत मी त्याला करेन. आणि मलाही माहिती आहे की दादाला या गोष्टीच्या पण खूप गोष्टीचं वाईट वाटतं की नाही मी म्हणजे शेवटी तो मालक आहे, त्याची इच्छा असते. खूप किती वेळ मी दादाला सांगते पण दादा बोलतो नाही, तर मी बोललो नाही माझ्याकडनं होईल तर का, त्यांनी मला दिलंय, भरपूर गोष्टी दिल्या आहेत. आणि असं नाही का मी गरीब घराण्यात, माझ्या घरी पण येऊन बघा, तुमचा अख्खा अख्खा खानदान माझ्या घरात राहील, इतका मोठा माझं घर आहे. अख्खा खानदान, मी तर एक दोन माणसं तर दूरची बात, अख्खं खानदान माझ्या घरात राहील, इतकं माझं घर आहे मोठं. म्हणजे मला ह्याची पण गरज नाही आहे पैशा पाण्याची. हां मी एक सांगू शकते का मला सोन्याच्या प्रेमाची लय गरज आहे. त्या गोष्टीसाठी मा माझा लय मोठा वीक पॉईंट झाला आहे तो. हे कदाचित संकेश किंवा जयेशदा किंवा माझी जी पोरं आहेत राहुलदा, दिनेशदा, ह्यांना सगळ्यांना माहीत पडलं का माझा वीक पॉईंट सोन्या झाला आहे. आता तो का झाला? आता काही लोकं बोलतात की एवढे वर्ष कुठे होते, असं थोडी आहे का कोणाची ओढ कोणाची प्रेम एका दोन दिवसाच्या जेव्हा तो जन्म होतो तेव्हापासून लागते का? कधी कुठलाही माणूस कोणाला कधीही भेटतो, कोणी पण. तुम्हाला पण कोणी तुमचं प्रिय व्यक्ती किंवा भाऊ बहिणीचं नातं कोणाचं लागलं असेल, ते तुमचे सख्खे जन्मातच नसतील ना, कधीतरी ते कुठेतरी भेटले असतील तेव्हा तुमचं नातं झालं असेल ना, काही होऊ शकतं. तसं माझं त्याचं झालंय. आता त्याला मी काय करू का तो मला लॉकडाऊनमध्ये नाही भेटला, कारण मी लॉकडाऊनमध्ये गेलीच नाही. कारण लॉकडाऊनची परिस्थिती माझी जी खराब होती ना ती तुम्ही एक्सप्लेन मी नाही करू शकत.
असा विषय. म्हणजे या गोष्टीतनं स्ट्रगलमधनं मी आलेली मुलगी आहे. मी मी स्ट्रगल करून आज इथपर्यंत आहे. पण मी गरीब गरीब लेवल म्हणजे गरीब असू दे काय पण, काही लोक कमेंट पण करतात म्हणजे दुसऱ्या व्यक्तीला शेणभऱ्या वगैरे. मी काय बोलतो, शेणभऱ्या तुम्ही बोलताय प्रत्येक बैलाच्या बरोबर असणाऱ्या व्यक्तींना, माझ्या पोरांना पण बोलतात काही लोक की तुम्ही शेणभरे आहेत, बैलाची हमाली करतात. का मालकाच्या एकट्याकडून बैल पळणं होईल का? हा माझ्याकडे प्रश्न आहे. बैल माल जो पण मालका मालकाचा या क्षेत्रामध्ये ज्या बैलाचा जो मालक आहे त्याच्या एकट्याकडून काही होईल का? फॅन बेस काही नसतं. म्हणजे फॅन लोकांनी त्याचं शेण काढलं म्हणजे ते शेण बऱ्या. अरे आम्ही तर सोन्याच्या बाबतीत कधीच असं समजत नाही, पण तुम्ही लोक का समजतात ते समजत नाही. एक तर तुम्ही फेक I डीवरून कमेंट करता, तुमचेच बाप दहा, आमचे तरी एकच आहेत. आता माझा पप्पा तर बिचारा गेला, बोलव नाही, बट एकच शंभर टक्के, कारण आम्ही ओरिजिनल I डीवरून बोलतो. तुम्ही फेक I डीवरून बोलता तिथंच तुमचं समजतं तुम्ही काय लायकीचे आहेत. बट कोणाला असं शेण भऱ्या बिन भऱ्या बोलू नका. कोणाला काय, माझ्या पोरांना काय, कुठल्याही बैलाच्या पोरांना बोलू नका, कुठल्याही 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 मालकाच्या पोरांना बोलू नका. मी सांगत नाही का सोन्याच्या बाबतीतच का, तर त्या लोकांनी पण त्या ज्या त्या जनावराच्या मागं मेहनत घेतलेली असते ना, तेव्हा तो बैल पळतो, तेव्हा तो बैल नावसतो. समजलं? असं असं जरुरी नाही आहे का ज्यांनी पैसे भरले तोच मालक झाला पाहिजे. हे चुकीची थिंकिंग आहे तुमची, चेंज करा. आणि तुम्हाला नसेल जमत तर मी काय सांगतो, त्या उघड्या नागड्या बायका आहेत ना त्यांचेच व्हिडिओ बघा, तुमची तीच लायकी आहे, तिथंच राहा. इथं इथं येऊ पण नका आमच्या बैलाचं गू खायला. मी ह्याच भाषेत तुम्हाला बोलेन, बाकी तुमची लायकीसुद्धा नाही आम्ही तुमचं नाव घ्यावा. बट मला कधीच तुम्ही बघणार नाही कोणत्या आय डीवर कमेंट केलेली. मी आणि माझा माझा सोन्या बस, व्यतिरिक्त काय नाही. हा ठीक आहे, मी त्याला लेट लेट भेटली, वर्ष झाला मी त्याला भेटली, पण जेवढं तुम्ही जेवढ्या वर्षापासून तुम्ही फॅन असाल ना तेवढा मी जीव टाकला असेल ना, तुमच्यापेक्षा डबल नाही तर बोलाल. जे जवळची लोकं आहेत ना ती बघतात, आणि मला तुम्हाला दाखवायची पण गरज नाही. ह्याला फक्त साक्षीदार माझा महादेव आणि माझा नंदी आणि मी, बस. मला माहिती त्याच्याशी मी निस्वार्थ प्रेम करते, तो माझ्याशी निस्वार्थ प्रेम करते. आणि काय आता माझा बैल पळणार आहे का? पहिली गोष्ट सोन्या पळणार आहे का? किंवा